वतीने नांदेड जिल्हा, हिंगोली, परभणी आणि विदर्भ या सगळ्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव नांदेडला येणार होते. योगायोग असा आहे की 4 तारखेला मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांचं त्या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये संदेशभाऊ चव्हाण असतील, मी स्वतः आहे त्याच्यामध्ये आणि महाराष्ट्रातील 20-25 पदाधिकारी त्या बैठकीला आहोत. आणि आता संदेश भाऊशी जे काही DCM जे जे काही बोलले ते सकारात्मक होते. मुख्यमंत्री सुद्धा भाऊंना आज बोलणार होते, पण ते बिहारमध्ये असल्यामुळे त्यांचं आज बोलणं झालं नाही. आणि आम्हाला थोडी आशा आहे की जर उद्याच्या 4 तारखेच्या बैठकीमध्ये जर सकारात्मक बाबीवर चर्चा झाल्या आणि आमचं समाधान झालं तर आम्ही पुढचं आंदोलन थोड्या काळासाठी आम्ही समोर ढकलू. जर उद्याला जर आमच्या मनासारखं जर काही तिथं घडलं नाही, बोलणं झालं नाही किंवा चर्चा झाली नाही तर लगेचच आम्ही मुंबईवरूनच त्या ठिकाणी या आंदोलनाची दिशा आम्ही तिथूनच जाहीर करू आणि मग कोणी जरी समोर आलं तर मग आम्ही मागं हटणार नाही. आज उद्याला तुर्तास हे काही आंदोलन पुढे ढकलण्यात आलेलं आहे का रद्द करण्यात आलं नाही, त्याबद्दल मी सर्व समाज बांधवाचे प्रथम मी.